आपल्यासोबत शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Shashikant Shinde आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. आपण पाहतो या ठिकाणी पक्षप्रवेशावरून मंत्रिमंडळाच्या बैठकीवर या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकलेला पाहायला मिळतात, अनुपस्थित राहिलेले आहेत. महायुतीतील धुसफूस या ठिकाणी आता चव्हाट्यावर आली आहे.
आपण एक चित्रपट बघितला असेल, अशी एक बनवाबनवी, तशी आता एक अशी पळवापळवी चालू झालेला आहे. आता मित्र पक्ष पक्ष यांच्यामध्ये एकमत नाही. प्रत्येकजण मोठा होण्याचा प्रयत्न करतोय, अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करतो. भाजपची परिस्थिती अशी आहे, भाजप ह्या सगळ्या मित्रांचा वापर करून त्यांना संपवण्याचा प्रयत्न करताय आणि मला वाटतं की अखेरची धडपड त्यांच्या मित्रांची आहे. त्यामुळे त्यांच्या अस्तित्वाचाच प्रश्न जर आला असेल तर त्यांना हा अशा प्रकारचं प्रेशर टॅक्टिक्स करण्याचा प्रयत्न करून दबाव आणण्याचा प्रयत्न होता असं दिसतंय. मला वाटतं की मुख्यमंत्री, भाजप या सगळ्यांचे अजेंडे ठरलेले आहेत. ते फार यांना अशा प्रकारचं बघतील, दबावाला झुकतील असं दिसत नाही. परंतु एक आहे, अडीच तीन वर्षामध्ये दोन आता जो दोन वर्षामध्ये कारभार चाललेला आहे तो फार अगदी आलबेल आहे असं दिसत नाही. आज पण अंतर्गत धुसफूस आहे, चढाओढ आहे, त्याचा हा परिणाम आहे. मला वाटतं त्याचे प्रत्यंतर आता प्रत्येक जण दबाव आणण्याचा प्रयत्न करतोय.
जी, धन्यवाद आपण दिलेले या प्रतिक्रियेसाठी.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.